व नुसल्ली अला रसूलिल करीम, अम्मा बाद, फ़ाऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम, बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम. मैं asaduddin owaisi, जिसे लोकसभा का रुकन मुंतखब किया गया है, अल्लाह के नाम से हल्फ उठाता हूँ कि bharat के आईन पर जो कानून के मुजब तय है एतक़ाद रखूंगा, उसका वफादार रहूंगा। मैं bharat के फ़ज़ाए आला और सालिमियत को बरकरार रखूंगा और इस ओहदे को मैं संभालने वाला हूँ, इसके फ़राइज़ और वफादारी से अंजाम दूंगा। जय भीम, जय मीम, जय तेलंगाना, जय फ़लस्तीन, तकबीर, अल्लाहु अकबर. जय फ़लस्तीन, तकबीर, अल्लाहु अकबर.
लोकसभेत निवडून आल्यानंतर प्रत्येक खासदाराने दिल्लीमध्ये खासदारकीची शपथ घेतली. ही शपथ घेताना खासदार asaduddin owaisi यांनी शपथ घेतल्यानंतर जय पॅलेस्टाईन असं म्हटलं आणि शेवटी या माणसाने दाखवून दिलं की bharat माता की जय म्हणण्यापेक्षाही या माणसाला जय पॅलेस्टाईन म्हणण्यातच धन्यता वाटते. म्हणजे ही लोक खाणार इथलं आणि गाणार दुसऱ्याचं, आणि तरीही आपल्याकडच्या लोकांचे डोळे उघडत नाहीत आणि असले देशद्रोही देशविरोधी खासदार संसदेमध्ये आपण पाठवतो. उद्धव ठाकरे ज्यांच्या मतांवर आज फुशारक्या मारत आहेत त्या मतांवर निवडून आलेले खासदार पुढच्या वेळी जय पाकिस्तान म्हणायला सुद्धा कमी करणार नाहीत, असंही उद्धव ठाकरे यांच्या प्रचार रॅलींमधून टिपू सुलतानाचा जयघोष होतच होता. nasik ला राजाभाऊ वाजे निवडून आल्यानंतर जी विजयी रॅली निघालेली होती त्या रॅलीमध्ये हिरवे झेंडे फडकत होते आणि त्या हिरव्या झेंड्यांनी भगव्या झेंड्यांना लोटायला सुरुवात केली. asaduddin owaisi यांनी जी शपथ घेतली त्यात शेवटी जे जय पॅलेस्टाईन जे बोललेले आहेत त्यावरून त्यांच्यावर कायदेशीर कार्यवाही होऊ शकते. आपल्या घटनेमध्ये तसं एक कलम समाविष्ट करण्यात आलेलं आहे, ज्या कलमाच्या अंतर्गत asaduddin owaisi यांची खासदारकी रद्द होऊ शकते. त्या कलमामध्ये नमूद करण्यात आलेलं आहे की कुठलाही उमेदवार कुठल्याही निवडणुकीमध्ये विजयी झाल्यानंतर जेव्हा शपथ घेतो तेव्हा शपथ घेत असताना तो आपल्या देशाचं सोडून इतर देशाचं जर नाव घेत असेल तर हा सरळ सरळ राष्ट्रद्रोह आहे आणि या आरोपाखाली त्याची खासदारकी आमदारकी रद्द होऊ शकते. एकीकडे asaduddin owaisi यांच्यावर त्यांनी केलेल्या कृत्यावरून टीका होत असताना दुसरीकडे मात्र हिरव्या उबाठा सेनेचे विश्वप्रवक्ते संजय राऊत यांनी asaduddin owaisi यांना पाठिंबा दर्शवलेला आहे. ओवैसीचे समर्थन करत असताना संजय राऊत यांनी प्रतिप्रश्न केलेला आहे की जय पॅलेस्टाईन म्हणणं गुन्हा आहे का? अहो, पॅलेस्टीन नागरिकाने जर जय पॅलेस्टाईन म्हटलं तर गुन्हा अजिबातच नाही. मात्र भारताच्या एखाद्या खासदाराने शपथविधी समारोहामध्ये खासदारकीची शपथ घेताना दुसऱ्या देशाचं नाव घेणं हा गुन्हा आहे ना? मात्र आता हिरव्या मतांसाठी लाचार झालेले उद्धव ठाकरे आणि संजय राऊत बेशरमपणे ओवैसीचं सुद्धा समर्थन करायला लागलेले आहेत. लोकसभा निवडणुकीच्या जाहीर प्रचारादरम्यान यांच्या मंचावरून सुषमा अंधारे यांनी नमाजाच्या कलमा पठण केल्या आणि त्या कलमा पठण करताना सुद्धा त्यांनी त्या कलमांचा अवमान केलेला आहे, हे सुद्धा त्या हिरव्या मतदारांच्या लक्षात आलेलं नाहीये का? कारण सुषमा अंधारे म्हणताना म्हणतात लीला लीला लिल्लल्ला, अरे लीला लीला लिल्लल्ला काय गाणं आहे का? नाही, तर ते ला इला इल्लल्ला असं आहे. सुषमा अंधारे यांच्या डोक्यामध्ये जो अंधार आहे तो त्यांनी जाहीरपणे प्रकट करून दाखवला. ज्याप्रमाणे आता उबाठाचे सगळे नेते आणि उबाठाचे निवडून आलेले खासदार उघड उघड हिरवी शाल पांघरून हिरव्या मतांसाठी लाचारी करत आहेत, त्याप्रमाणे येत्या काही वर्षांमध्ये हे सगळेच्या सगळेजण पाकिस्तानच्या नावाने घोषणा द्यायला देखील कमी करणार नाहीत आणि हे उद्या चालून पाकिस्तानचं सुद्धा समर्थन करतील. तेव्हा मित्रांनो, आता वेळीच या लोकांना ओळखा. तुम्ही दिलेल्या मतदानाशी तर यांनी गद्दारी केलेलीच आहे, मात्र आता हे तुमच्या भावनांसोबत सुद्धा खेळत आहेत. यांचा हा खेळ यांना खेळू देऊ नका. एक व्हा, एकत्र व्हा, जातीपातीमध्ये भांडू नका. हिंदुत्वाच्या विचाराला बळकटी द्या, हिंदुत्वाचे विचार पुढे नेणाऱ्यांना बळकटी द्या. लक्षात ठेवा, ईशान्य भारताप्रमाणे महाराष्ट्राचे हाल होऊ नयेत असं जर वाटत असेल तर आत्ताच सावध व्हा, सतर्क व्हा, राजकीय साक्षर व्हा, योग्य उमेदवार निवडा, योग्य उमेदवाराला निवडून आणा. अजून जर तुम्ही MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज अवश्य सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही bharat प्रपंच या आमच्या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक दिलेली आहे. त्या लिंकला क्लिक करा आणि MAHA PRAPANCH प्रमाणेच bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा भरपूर सबस्क्राईब करा, प्रेम द्या, पाठिंबा द्या, आशीर्वाद द्या आणि सहकार्य करा. कारण MAHA PRAPANCH आणि bharat प्रपंच या दोन्ही यूट्यूब चॅनल्सच्या माध्यमातून आम्ही हिंदुत्वाचा विचार पुढे नेण्याचा प्रयत्न करत आहोत, ज्याला तुमच्या पाठिंब्याची, साथीची आणि आशीर्वादाची नितांत गरज आहे. तेव्हा bharat प्रपंच आणि MAHA PRAPANCH या आमच्या दोन्ही यूट्यूब चॅनल्सच्या व्हिडिओजला जास्तीत जास्त लाईक करा आणि आपल्या मित्रपरिचितांमध्ये जास्तीत जास्त प्रमाणावर शेअर देखील करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी नेहमीच आतुर असतो, तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.